छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम आणि नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाचा जिवंत साक्षीदार असलेल्या सिंहगडावर आज एक वेगळीच दृश्य पाहायला मिळाली. राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या शेकडो शिवभक्तांनी गड संवर्धनासाठी एकत्र येत मोठी स्वच्छता मोहीम पार पाडली. सकाळी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळावर जिजाऊ वंदना आणि संवर्धन प्रतिज्ञेनंतर या मोहिमेला सुरुवात झाली. 21 पथकांनी एकाच वेळी कल्याण दरवाजा, पुणे दरवाजा, राजाराम महाराज समाधी परिसर आणि बालेकिल्ल्याच्या आजूबाजूला मोठी स्वच्छता केली. प्लास्टिक, काच, कागद, काटेरी झुडपं, वाळलेली गवत, सगळा कचरा हटवण्यात आला आणि प्रमुख पायवाटा पुन्हा खुल्या करण्यात आल्या. नगर, सातारा, सांगली, पुणे या चारही जिल्ह्यातून आलेले शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकारी अध्यक्ष अनिकेत चव्हाण यांनी स्वयंसेवकांची सर्व व्यवस्था सांभाळली, तर भोजनाची व्यवस्था दीपक खिरीड यांनी केली. आपला मावळा संघटना गेल्या काही महिन्यांपासून दर महिन्याला विविध किल्ल्यांवर स्वच्छता मोहिमा राबवत आहे. शिवनेरी, रायरेश्वर, भुदरगड, धर्मवीर गड, तिकोना सर्वत्र हीच चळवळ सुरू आहे. या मोहिमेत खासदार निलेश लंके स्वतः झाडू घेऊन स्वच्छतेत सामील झाले आणि गडावरील प्रमुख ठिकाणी सौर दिवे, कचरा कुंड्या, लोखंडी बाकडे, दिशादर्शक फलक बसवले गेले. पर्यटकांनी स्वच्छता राखावी यासाठी आवाहनपर पाट्याही लावण्यात आल्या.
रोज खासदार म्हणून फिरण्यात आणि छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून फिरण्यात जो आनंद आहे तो कशातच आनंद नाही. आम्ही ज्यावेळेस गडावर पहिली पायरी गडाची चढतो त्यावेळेस एक वेगळा आनंद असतो आणि मावळा म्हणून त्या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा, प्रेरणा त्या ठिकाणी मिळते आणि आम्ही या भागातली स्वच्छता असो किंवा थोड्याफार प्रमाणात संवर्धन करण्याचं काम करत असतो.